खानापूरच्या समर्थ इंग्रजी हायस्कूलचे 10वी परीक्षेत यश. मार्चमध्ये घेण्यात आलेल्या सन 2023 ते 24 सालचा 10वीचा निकाल गुरुवारी जाहीर झाला. खानापूर येथील समर्थ इंग्रजी हायस्कूल 10वीचा निकाल लागला असून विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. समर्थ इंग्रजी हायस्कूलचे तीन विद्यार्थी प्रथम श्रेणीत व इतर विद्यार्थी द्वितीय श्रेणीत पास झाले. हायस्कूलमधून धनुष्य गौडर याने 71% गुण घेऊन प्रथम आला, तर श्रेया राजू चौगुले हिने 70% द्वितीय क्रमांक पटकवला. तसेच तैफीज नाईक याने 67% गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकवला. यशस्वी विद्यार्थ्यांना प्राचार्य दिव्या डी नाडगौडा व शिक्षक वर्गाचे मार्गदर्शन मिळत आहे. तर संस्थेचे चेअरमन डॉक्टर डी नाडगौडा यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.